रविवार दिनांक 31 डिसेंबर रोजी केंद्रीय मंत्री राधा मोहन सिंग यांनी अचानक सिन्नर शहराला सदिच्छा भेट दिली. श्री क्षेत्र शिर्डी येथून आलेल्या केंद्रीय मंत्री यांचे भाजपाचे सिन्नर विधानसभा निवडणूक प्रमुख जयंत आव्हाड यांनी वावीवेस भागात भव्य दिव्य स्वागत केले. त्यानंतर त्यांनी भाजपाचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब हांडे यांच्या निवासस्थानी भेट देत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मन की बात कार्यक्रमाचा आनंद घेतला.
भारताचे केंद्रीय मंत्री नामदार राधामोहन सिंग यांनी रविवार दिनांक 31 डिसेंबर रोजी सिन्नर शहरात सदिच्छा भेट दिली असता त्यांचे वावीवेस भागात सिन्नर विधानसभा निवडणूक प्रमुख तथा तालुका प्रभारी जयंत बाबू आव्हाड यांनी भव्य दिव्य असे स्वागत केले. त्यानंतर भाजपाचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब हांडे यांच्या घरी भारताचे केंद्रीय मंत्री नामदार राधामोहन सिंग यांनी सदिच्छा भेट दिली. निमित्त होते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मन की बात कार्यक्रमाचे. नामदार राधामोहनजी हे शिर्डीच्या साईबाबांचे दर्शन घेऊन निघाले असताना जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव यांच्या सूचनेनुसार राधामोहनजी भाजपाचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब हांडे यांच्या घरी आले. ही वार्ता भाजपाच्या कार्यकर्त्यांना समजताच 101 कार्यकर्ते जमा झाले. या सर्वांनी कार्यक्रमाचा आनंद घेतला. यावेळी पंतप्रधानांनी सावित्रीबाई फुले यांचा आदर्श सांगितला व प्राणायाम व्यायामाचे महत्त्व विशद केले. याबद्दल भाजपा कार्यकर्त्यांनी पंतप्रधानांचे आभार व्यक्त केले. यावेळी त्यांच्यासोबत जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव सर, शरद कासार, ज्ञानेश्वर कुराडे, मीरा सानप, जयंत आव्हाड, भाऊसाहेब शिंदे, विठ्ठल जपे, मुकुंद खर्जे, बहिरू दळवी, पांडुरंग पाटोळे, नाना बाबर, गुरुदत्तात्रय आचार्य, विशाल क्षत्रिय, अतुल गुजराती, संकेत काकड, सुदर्शन झगडे, सुनील रेवगडे, संतोष चव्हाण, ज्ञानेश्वर हांडे, शिवाजी हांडे, यश सानप, दत्ता हांडे, देवयानी वाघ, प्रियंका द्विवेदी, प्रिया लहामगे, रुपाली काळे, अभिजित लोळगे, मयूर गुजराती, मंगला हांडे, भारती हांडे, कल्पना हांडे, ललिता हांडे, ऋतुजा हांडे, कावेरी हांडे, विकास हांडे, शुभम हांडे, प्रतीक हांडे, सत्यम हांडे, अथर्व हांडे, हर्षल हांडे, भैया गुंजाळ यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. SN न्यूजसाठी यश धनगर.
भारतीय जनता पार्टी सिन्नर शहर मंडलामध्ये मन की बातचा कार्यक्रम सन्माननीय केंद्रीय मंत्री राधा मोहन सिंग यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात झाला. यामध्ये साधारणतः कार्यकर्ते 125-150 कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये मन की बातचा कार्यक्रम झाला आणि या मन की बात हा 107वा एपिसोड होता. सन्माननीय पंतप्रधान मोदीजी पंतप्रधान झाल्यापासनं महिन्याच्या शेवटच्या रविवारी मन की बातचा कार्यक्रम घेता, तो अविरतपणे हा चालू आहे आणि देशातल्या विविध भागांमधून जे काही नवीन शिकण्यासारखं आहे किंवा जे काही नवीन घटना घडल्या आहेत ते मोदीजी आपल्याला सांगत असतात. आजच्या भागामध्ये त्यांनी जास्तीत जास्त भर मराठी आपल्या प्रादेशिक भाषेंवरती दिला. ज्या कुकडू भाषेमधून एक साधारणतः ओडिसामध्ये ते स्कूल आहे आणि त्या प्रादेशिक शाळेमध्ये आदिवासी भागातले 300 मुलं शिकताय आणि त्यांचं प्राथमिकता हीच आहे का प्रादेशिक भाषेला महत्त्व दिले गेलं पाहिजे. त्यानंतर एक दानशूर व्यक्ती त्यांनी सुद्धा 2 करोड 19 लाख रुपये एका स्कूलला दिलेले आहे. अशा पद्धतीत नवीन नवीन माहिती आपल्याला मिळत असते.
भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते माननीय बाळासाहेब हांडे सर यांच्या निवासस्थानी मन की बात या कार्यक्रमासाठी भारताचे केंद्रीय माजी कृषी मंत्री राधा मोहनजी यांनी अचानक भेट दिली आणि मन की बात हा कार्यक्रम पूर्ण या ठिकाणी सर्व नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यासह त्यांनी इथं पाहिला. त्यामध्ये जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष माननीय बच्छाव सर, जिल्हा सरचिटणीस शरदजी कासार, ज्येष्ठ नेते भाऊसाहेब शिंदे, हांडे सर, माननीय जपे साहेब आणि सर्व तालुक्यातील ज्येष्ठ नेते, पदाधिकारी, महिला भगिनी सर्व हजर होते. आणि हा या वर्षातील 2023चा शेवटचा मन की बात हा कार्यक्रम या ठिकाणी सर्वांनी पाहिला आणि या ठिकाणी त्या कार्यक्रमाची सर्वांनी या ठिकाणी नोंद घेतलेली आहे. धन्यवाद.
आज मी माझं भाग्य समजतो का माझ्या निवासस्थानी केंद्रीय मंत्री राधा मोहनजी यांचं या ठिकाणी आगमन झालं आणि त्यांनी शिर्डीहून येताना मन की बात हा मोदी साहेबांचा जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमासाठी त्यांनी खास या ठिकाणी व्यूहरचना केली आणि माझ्या घराची त्यांनी निवड केली. त्याच्याबद्दल या ठिकाणी मी त्यांचं मनपूर्वक स्वागतही करतो, आभारही मानतो आणि त्यांचं या ठिकाणी ते आल्याबद्दल त्यांचं मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो. मित्रांनो, मन की बात हा कार्यक्रम आमच्या भारतीय जनता पार्टीसाठी सर्व सदैव प्रेरणादायी राहील. या कार्यक्रमाच्या माध्यमातून मोदी साहेब काही ना काही या ठिकाणी देत असतात, त्याचाच एक भाग म्हणून आपण जर या ठिकाणी मन की बात कार्यक्रम बघितला असेल तर आपल्या महाराष्ट्राच्या लाडक्या लेकी सन्माननीय सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल त्यांनी या ठिकाणी माहिती दिली. सावित्रीबाई फुलेंचा या ठिकाणी त्यांनी काय केलं, मुलींसाठी शिक्षणासाठी किती खस्ता खाल्ल्या, या संपूर्ण त्याचप्रमाणे आपली जी विहीर आहे ती दुष्काळामध्ये लोकांना कशी ओपन करून दिली, या सगळ्या गोष्टी त्यांनी या नरेंद्र मोदींनी सांगितल्या, याचा आम्हाला महाराष्ट्रीय लोकांना, विशेषतः आमच्या सिन्नरकरांना सार्थ अभिमान वाटतो. मोदी साहेब खरंच तळागाळातल्या प्रत्येक घटकाला न्याय देण्याचं काम, प्रत्येक घटकाला या ठिकाणी सन्मान देण्याचं काम हे सतत करीत असतात आणि त्याचा भाग म्हणून हे झाले. या कार्यक्रमाच्या निमित्ताने माझ्या घरी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं आगमन झालं. त्यांच्यासोबत या कार्यक्रमाचा त्यांनी यथेच्छ असा या ठिकाणी आनंद घेतला. ही शेवटची या वर्षाची शेवटची मुलाखत असून त्या निमित्ताने या ठिकाणी सर्व मोदी साहेबांनी सर्वसामान्यांना व्यायामाचा संदेश दिला. हा मंत्र आपण सर्वांनी पाळावा अशी अपेक्षा व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज सिन्नर येथे भारतीय जनता पार्टीच्या वतीने आपल्याकडे आपले ज्येष्ठ नेते आणि मार्गदर्शक सिन्नरचे श्री बाळासाहेब हांडे सर यांच्या घरी आज आपल्या देशाचे केंद्रीय कृषी मंत्री राधा मोहनजी साहेब हे इथे आपल्या पंतप्रधानांची जी महिन्याच्या शेवटच्या रविवारी मन की बात हा कार्यक्रम होतो, हा कार्यक्रम इथे बूथच्या वतीने हांडे सरांच्या घरी साजरा झाला आणि त्याच्यामध्ये मन की बात या कार्यक्रमामध्ये आज 107वा एपिसोड मोदीजींचा होता. त्यांनी आपल्या देशातील तळागाळातील लोकांपर्यंत ते पोहोचतात. आपल्या देशाचे पहिले पंतप्रधान असे आहेत की ते अगदी तळागाळातील गरिबातील गरीब जे लाभार्थी आहे त्यांच्यापर्यंत पोहोचून त्यांना लाभ भेटला का नाही याची स्वतः अतिशय काळजीपूर्वक चौकशी करतात आणि सर्वांचं कसं भलं होईल आणि सर्व तळागाळातील <clears throat> लोक यांचं कसं चांगलं होईल हेच त्यांच्या अगदी मनापासून सतत सतत काहीतरी कार्य करण्याची तळमळ असते आणि ती मन की बात या कार्यक्रमातून ते पूर्ण देशामध्ये वेगवेगळ्या राज्यांमध्ये काय चाललेलं आहे हे मन की बात या कार्यक्रमातून तळागाळातील प्रत्येक माणसापर्यंत पोहोचवण्याचं काम करतात. याबद्दल आम्हाला त्यांचा सार्थ अभिमान वाटतो.